शिकेल. द्रोणाचार्यांना नकार दिला. नाही महाराज, तुम्ही नकार दिला तरी तुमच्याकडून शिकेल. शेवटी मातीचा द्रोण केला आणि त्या मातीच्या पुतळ्याकडून एकलव्यानं धनुर्विद्या शिकली. एवढे पारंगत झाले की कुत्र्याचं भुंकणं सुद्धा बाण भरून बंद केलं, पण त्याला जखम नाही. हे आश्चर्य पाहिलं द्रोणाचार्यांनी. अर्जुनाला सांगितलं की आर्यवर्तामध्ये असा कोण धनुर्वीर आहे की ज्यानं कुत्र्याचं भुंकणं बंद केलं, जखम नाही, आवाजाच्या दिशेनं बाण सोडले, जाऊन पाहिले तरी एकलव्य. एकलव्या, हे विद्या तुला कुणी शिकवली? महाराज, ही तुमची गुरुकृपा. अरे मी तर तुला नकार दिला होता, तुझा अवेर केला होता. मी जर तुला शिकवलंच नाही तर तू शिकला कोणाकडून? तुमच्याकडून. तो मातीचा पुतळा दाखवला महाराज. श्रद्धा लभते ज्ञानम. तुमच्यावरची अतूट श्रद्धा आम्हाला ही विद्या पारंगत झाली. मग अशा प्रसंगात तुम्हाला गुरुदक्षिणा म्हणून काय देशील? अर्जुनावरचं प्रेम, द्रोणाचार्याने अंगठा मागितला. महाराज, या क्षणाला तुम्ही काही मागा देईल, ठेवितो हा पायी जीव थोडा. अंगठा मागितला, कस दिशा अंगठा कापला आणि चरणावर ठेवला, रक्ताची चिळकांडी उडाली. महाराज, काय वाटलं असेल हो तो अंगठा ज्यावेळेस देताना? ही सगळी आयुष्याची साधना सगळी तुम्ही इतकं सुंदर वाजवता महाराज, आणि मी जर तुमचे हात मागितले तर? ठाकूर, हे हात मुझे दे दे. कैलास महाराजांचा कंठ मागावा, अवधूत महाराजांचे हात मागावेत. एकलव्याचा अंगठा मागितला, धनुर्विद्येचं ते साधन होतं. गुरुभक्ती, एकलव्याने अंगठा समर्पित केला. स्वतःची व्यक्तिगत धनुर्विद्या संपली, परंतु जगतातली धनुर्विद्या संपली नाही. आजही जागतिक स्पर्धा जेव्हा धनुर्विद्येच्या होता, त्या स्पर्धेला नाव असतं एकलव्य जागतिक धनुर्विद्या स्पर्धा.